दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा, प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोरे. युवकांनी व ग्रामस्थांनी दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करावा तसेच वाहतूक नियमाचे पालन करावे असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोरे यांनी केले. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर व नेहरू युवा केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी तालुका करवीर येथे रस्ते सुरक्षाविषयी जनमानसात प्रबोधन करण्यासाठी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय भारत सरकार अंतर्गत असणाऱ्या ने नेहरू युवा केंद्रामार्फत या आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित नागरिकांना रस्ते सुरक्षेविषयी माहिती देऊन अपघाताची कारणे, परिणाम, अपघात रोखण्यासाठी उपाययोजना याविषयी सखोल माहिती देण्यात आली. कार्यक्रमात सायबर कॉलेजचे विद्यार्थी तसेच गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी राधानगरी कोल्हापूर मार्गावर पोस्टाद्वारे जनजागृती पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच वाहतुकीचे नियम पालन करणाऱ्यांचा पुष्पगुच्छ, बक्षिसे, चॉकलेट देऊन सन्मान करण्यात आला असून यासाठी नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमास नेहरू युवा केंद्राचे गणेश भोसले, निलेश कांबळे, सायबर कॉलेजच्या डीन सोनिया रजपूत, भूषण पाटील, क्षितिजा उभाळे व नागरिक उपस्थित होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.